नुसता डबा ठेवू.
अय म्हणजे येईल का रे? येईल का सर?
येईन की, येते हाताला मम्मी फॅन त्याच्या. इकडे कशाला मम्मी?
हा हा, तसंच राहू दे ना, तस त्या बाजूला आहे. आणि मग
कसं रे?
थांबा, कुठल्या साईडला बघू तर दे.
हा, आणि ते वरलं पुसून बी घे जरा, मी तुला कापड देतो.
आपले श्री श्री काय बजरंगी भाईजान, काय नाव आहे? प्रथमेश. प्रथमेश बहिणीचा मुलगा आहे माझ्या सख्या. त्याला आता आणले आम्ही वडू वडून. इथं फॅनची ती ट्यूब गेली, ट्यूब बसवायला. 2 दिवस झाले त्याचा पता नाही.
फॅनला टूब नसती हो.
काय असते ती डबी? डबी येते का? का पकडू? थांब थांब, मी पकडते बाबा. पडशील तू खाली. ए पडशील. येते का हाताला?
ए भजिया,
हीच घेऊ.
काय?
अरे मी काय म्हणत होते, ह्याच्यावर ठेवू हे असं तुमचं कर आणि ह्याच्यावर ठेवू.
कसं? कशावर?
ह्याच्यावर नंतर जा.
राहू दे त्याच्यावर बी, गादीवरच राहू दे.
हा, मग राहू दे, ठेव. मग ती वाकडा काढ ना पहिला.
राहू दे ना. कसं असंच असंच वड वर वड वड.
वाकडा पडते.
कशा पडते?
पडते.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब. अयो पडल्यात, जाऊ दे, पडू दे, पडू दे. घे इकडे, घे घे, पडू दे, नंतर उचले, पडू दे. वड. बापू,
अरे पाडलं ना पाया रे, काय केला रे मग त्याला ते काय आहे ते त्याला त्याला
काय पडलं ग मम्मी? बघू हे कस काय निघलं?
निघता येते 7:30. ए चल रे बजा, चढ वर.
काय पण हे?
लोक नाही का ह्याला?
नाही राव, चल.
असलंच आहे का ती? हाय की ती फिरला असन रे.
हा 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 हा.
ती फिरलं का मम्मी कोयंडा त्याचा?
कोंडा फिरला तुम्हाला फिरवून.
हळूवड हळूवड. <laughs> तुम्हाला फिरवू नको, कोयंडा फिरला.
बजा धर ग तसं. त्याला धर बजे बजे डब्याला.
तू धर की मम्मी.
अगं मला काय बघ ग, हे करू दे ना.
काय करते?
एवढे बजा. ए, ए, ए,
ए हळू बाबा. खुर्ची ठेवू का वर?
ए. खुर्ची ठेवू, खुर्चीवर खुर्ची ठेवू बजा, खुर्चीवर डबा ठेवू नाही तर खुर्चीवर.
नाही ना, खुर्चीच नसती ठेवू.
हा, डोळे बंद आहे, डोळे बजा.
खुर्चीवर डबा कशाला? खुर्चीच नसती ठेवू. हा बस.
असं ठेव.
ए मम्मी, तिकडे कशाला घ्यायला लागली तू? तिकडे वड.
इथं वर खाली आहे. हा हा, बघ रे बाबा, बस चढ वर.
हा.
ए धर दिदे, दिदे धर खुर्ची.
धरलंय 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 रे पाहिजे. काय नाही, तिथल्या इथं डुबक्या हानची एक एक कोलांची उडी खाची.
अहो, ते बसव आणि कापडान जरा पुसबी ते. एक मिनिटात बसवतो.
एक मिनिटात किती कप डबी बसवायला काय माहिती.
हो.
डबी बसवायचं काम चालू आहे घरी. फॅनची अजिबात हवा लागणार. आताच गरमी असं वाटायला लागलं, किती उन्हाळा चालू झालाय की.
नीट धर मम्मी, मी कॅमेरा पुसते जरा. आता कसं जरा ओके मध्ये लगेच बसती का?
लगेच बसते त्याला काय.
मजाच केल्या आज पिल्यानं.
गमतच केली, दरवाजाच उघडू दिला नाही त्याला.
त्याला मग काल म्हणून ठेवून घ्यायचं नव्हतं मम्मी. राहत नाही ग ती, आताशी 2 वर्षाचं आहे मम्मी, ती कसं राहीन आपल्याकडंच.
मग ते म्हणलं
मग त्याला वाटलं की बाबा काल मला जसं ठेवून घेतलं होतं आज पण ठेवून घेतील, म्हणून ते आलंच नाही पोरग.
हा
बारक आहे ती अजून.
दरवाजाच उघडू नको म्हणलं, आत येऊ दिला नाही त्याला.
हा मग, हा मग,
खिडकीतनंच म्हणलं बस मग येतच मी जाते.
हा मग त्याला वाटलंच आपण आज पण ठेवून घेणार, म्हणून ते आलं नाही लेकरू.
ए नीट धर ग खुर्चीला. हा आणा, झालं काय?
नाही. वायर केली.
शिकायला लागला.
होय,
काय केली
वायर नीट केली. हम्म. काढली त्यानं.
होतंय का?
होतोय होतोय, थांबा जरा.
हम्म? किती वेळ मम्मी सोडू का मग तू धरले तर?
ए धर ना शहाणे. हा तुला वार पाहिजे आणि मला धरली का सोडू का?
धर ना मम्मी, पाय दुखायलेत ग माझे.
माझे बी दुखते दिवसभर हिंडून. उगा बाहुली आणि इकडून इकडं इकडून इकडं. काम कमी पण हिंडायचं लय आहे मला.
ती बघ जळून जाईल मटन.
आपा ती बघ जा, पाक आठवून ठेव त्याला, सकाळी करू.
मग आता चिकन बनवते का?
चिकन बनवते आता. 1 किलो आहे ना ते, अर्धा किलो पुन्हा लागल.
बनव मग, चांगलं बनव लवकर. बसलं का?
बसले.
फिट कर धर, देऊ का ते जरा फॅन बी पुसून येऊ दे ना खाली.
सगळं बेडवर पडन मम्मी, बेडवर ठेवली खुर्ची आपण.
हा, पडू दे पडू दे, झटका येईल. पण आता चढलाय तर घेऊ दे पुसून ते.
टेस्टर द्या.
कामात काम काढत जा फक्त.
हा काढू येऊ कापड संगच आणलं बजरंगा पाहिजे.
काय करावं, तू तयारीतच आहे का मग?
हा
मम्मी एकदम तयारीतच आहे फॅन साफ करायला.
मग काय, माझ्या हातात येत नाही. माझ्या आला तर ना ह्याच्यावर पडले तर माझा पाय मोडल, ते हाय ती रोड बाहेर येईल बोंबलत, मग बसावं लागल जिंदगीभर घरातच, कुठलंच काय दिसायचं नाही.
पहिलं खाली धर पण त्याला मम्मी.
धरलंय मी त्याला.
पुसायचं पुसच्या पुसायच्या नादात
हा
मला बी बोलायचं सुचेना सुचिना सुधरा पुसच्या पुसच्या म्हणून. ए पडशील रे बाबा. खवळ्या आनंदाचं.
ह्यालाच बघायची आहे ती बायको आता.
काय मम्मी त्या सिरियलचं घेऊन बसली तू? त्यांचं काही खरं असतं का त्यांची बायको वगैरे?
कुठलं कोण कोणा त्या दीपीचं लगीन झाले का?
मग बघ मग आता, बघ मग आता तूच.
लेकरू बी झाले तिला एवढे मोठे, 10 वर्षाची पोरगी आहे.
बसू का मम्मी खाली बसू?
नको ना, धर ना तिले इकडं तिकडं नको.
तेजू आलती पजीकड, तो ती जिलेबी तिनेच आणली या टीव्ही पशी ठेवलेली बघ.
हा हा
हा, आणि म्हणली अगं पिल्याला घेऊन यायचं की ग, पिल्या रोज असते म्हणून मी आले. तिथंच ठेवली आणि गेली. कुठं जायचं होते त्यांना मॉलला.
जाऊ दे.
म्हणली नंतर ये, पिल्याला घेऊन येते.
आता त्याने येच नाही तर काय करायचं?
ये ना उद्या, त्याला आपण काल ठेवून घेतलं ना, मग त्याला वाटायला लागलं आज पण मला ठेवते ना इकडं, म्हणून ती येईना पोरग. बारकाय कसं राहीन ती. मम्मीला वाटतं इथं राहावं नातवानं. नातवानं आज मग गेल्यावर दरवाजाच उघडला ना, रडू रडू परेशान, मी येत नाही जा म्हणून. <laughs> काय मजा केली त्यांना. आजीला म्हणला मी येत नाही म्हणला, नकोच म्हणला.
एक वायर.
नीट बसवलं पाहिजे.
कधी बसतंय का माहिती. पण इकडे तोंड करून झोपल्यावर मम्मी जरा काल चांगलं वाटत होतं, वारं लागत होतं. ही बेडच्या ह्याच्यामुळे वारं लागत नाही इकडं, बेडमध्ये येतं ना इकडं कोपऱ्याला, त्याच्यामुळे वारं लागत नाही. सकाळी किती वाजता सोडलं पण मम्मी गेल्यावर त्याला तू?
लगेच सोडलं.
हा, बसलं यार, मला असं धरून धरून झोप लागल मम्मी. बसलं का? बसलं बसलं बसलं. मम्मी, मला त्या धुळीनं सर्दी यायली, शेंबुडी यायला, नुसता नाक गळायला.